Dharashiv जिल्ह्यातील तुळजापूर तालुक्यातील मेसाई जवळगा गावचे सरपंच नामदेव निकम यांच्यावर जीवघेणा हल्ला करण्यात आलाय. गाडीवर पेट्रोल, अंडे आणि दगड मारून जीवे मारण्याचा प्रयत्न केला गेलाय. पोलिसांना घटना कळताच ते घटनास्थळी दाखल झाले असून तपासाला सुरुवात करण्यात आली आहे. गाडीवर अंडे आणि पेट्रोलचे फुगे मारून गाडी थांबवत जाळून देण्याचा प्रयत्न करण्यात आला असल्यामुळे खळबळ उडाली आहे. या घटनेने पोलीस ॲक्शन मोडमध्ये आले असून Dharashiv जिल्ह्यात कोणाचीही दादागिरी चालू देणार नाही असा इशारा पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिला आहे. तसेच Dharashiv जिल्ह्यात पवन चिक्कीची दादागिरी आणि गुंडगिरी खपवून घेतली जाणार नाही असा इशारा देखील पोलीस अधीक्षक संजय जाधव यांनी दिला आहे.
दहशत किंवा कुठलीही गुंडागर्दी Dharashiv जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि ती चालू दिली जाणार नाही. अतिशय कठोर कारवाई त्या ठिकाणी. काल सव्वीस तारखेला सव्वीस डिसेंबर रोजी मेसाई जवळग्याचे सरपंच आहेत नामदेव निकम हे त्यांचं वैयक्तिक काम आणि लाईटच्या सं संबंधातलं काम आटोपून जात असताना गावाकडे जात असताना रात्री दहाच्या दरम्यान त्यांच्यावर दोन बाईकवरून येऊन त्यांच्या गाडीवर पाठीमागून येऊन दगड मारलेले आहेत अशी त्यांच्याकडून तक्रार आपल्याकडे प्राप्त झालेली आहे. अंडी काचेवर मारून त्याच्यानंतर एका पॅकेटमधून त्यांच्या गाडीमध्ये पेट्रोल सदृश ज्वलनशील पदार्थ टाकलेला आहे अशी तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्यांच्या तक्रारीच्या अनुषंगानं आपण तुळजापूर पोलीस स्टेशन येथे गुन्हा दाखल केलेला आहे आणि त्या गुन्ह्याचा सध्या तपास करत आहोत.
सर, कुठल्या कलमांतर्गत गुन्हा दाखल आहे?
गुन्ह्यामध्ये बी एन एसचे एकशे दहा तसंच एकशे अठरा आणि एकशे सव्वीस हे कलम लावून त्या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे.
सर, हा हल्ला पवन चिक्की वादातून झाला आहे.
आम्ही त्यांना विचारलं असता त्यांनी असा कोणताही संशय त्या ठिकाणी व्यक्त केलेला नाही, पण आम्ही या ठिकाणी सगळे अँगल त्या ठिकाणी चेक करून बघत आहोत आणि तुमच्या माध्यमातून मी आवाहन करेन की अशी कोणतीही दहशत किंवा कुठलीही गुंडागर्दी Dharashiv जिल्ह्यामध्ये चालणार नाही आणि ती चालू दिली जाणार नाही. अतिशय कठोर कारवाई त्या ठिकाणी केली जाईल.
काही ठिकाणी जे आहे शेतकऱ्याकडून पोलिसावरती अं, कामावरती संशय व्यक्त केला जात आहे.
अ, ज्या ठिकाणी अशी एक घटना माझ्या निदर्शनास आली त्या ठिकाणी मी त्या कर्मचाऱ्याला तात्काळ सस्पेंड केलेला आहे आणि माझ्या स्टाफला देखील या ठिकाणी मी अधिकाऱ्यांना आणि ह्या सूचना दिलेल्या आहेत की अशा स्वरूपाच्या आणि इतर देखील कोणत्याही जर घटना आपल्याला रिपोर्ट झाल्या तर तात्काळ त्या ठिकाणी दखल घ्यायची आहे आणि कठोर कारवाई त्या ठिकाणी करायची आहे, ह्या सूचना देण्यात आलेल्या आहेत.
वारंवार जे आहे असे प्रकरण घडत आहेत, नागरिकांना काय आव्हान करणार?
नागरिकांना मी ह्या निमित्तानं आता आपण जर का हे पवनचक्की आणि सोलार प्रोजेक्ट ह्या अनुषंगानं जर बोलायचं झालं तर त्या ठिकाणी ऑक्टोबर दोन हजार तेराचा शासन निर्णय आहे. त्या शासन निर्णयामध्ये माननीय जिल्हाधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली एक कमिटी जिल्हा स्तरावर कार्यरत आहे आणि उपविभागीय अधिकाऱ्यांच्या अध्यक्षतेखाली उपविभाग स्तरावर त्या ठिकाणी एक कमिटी कार्यरत आहे. त्या ठिकाणी ह्या अनुषंगानं ज्या तक्रारी असतील त्या नागरिकांनी मांडाव्यात. त्या त्या विभागाचे अधिकारी त्या कमिटीमध्ये आहेत आणि त्या कमिटीमध्ये योग्य दखल घेतली जाणार आहे आणि पोलीस खात्याच्या अनुषंगानं ज्या तक्रारी असतील त्याची अतिशय गंभीर दखल पोलीस खातं घेईल आणि त्या ठिकाणी कठोरात कठोर कारवाई करेल. आज त्या अनुषंगानंच जिल्हाधिकारी साहेब महोदयांकडे देखील एक मीटिंग आयोजित केलेली आहे आणि त्या मीटिंगमध्ये याच्यावर चर्चा होणार आहे.
तर पोलीस संरक्षणाची काही मागणी या ठिकाणी केलेली आहे आणि जर केली तर मिळणार आहे का सरपंचांनी?
कोणी त्याच्याबद्दल पण शासन निर्णय आहे, आम्ही त्या पूर्ण याचा आढावा घेऊ आणि त्यानंतर योग्य निर्णय घेऊ.
महिनाभरापूर्वी ज्या गावचे सरपंच आहेत मेसाई जवळ, तिथंच पवनचक्कीचा काही वाद झाला होता.
हळूहळू जी आहे बिहार होताना आपल्याला पाहायला मिळत आहे. आपण पाहू शकता तुळजापूर तालुक्यातील ही ताजी घटना आहे. पवनचक्कीच्या वादातून कुठेतरी सरपंचाच्या सरपंचावरती जे आहे दबाव टाकून अशा पद्धतीने जे आहे त्यांच्या गाडीवरती आज हल्ला करण्यात आलेला आहे. आपण पाहू शकतो हे गाडीवरती आक्रमकता या ठिकाणी हल्ला झालेला आहे. सरपंच आपल्या सोबत आहे. सरपंच, नेमकी काय घटना घडली होती, कशामुळे ही कोण मारेकरी आहे?
मारेकरी कोण आहेत नाही माहीत नाही आहे, परंतु आमच्या गावातली लाईट सकाळ गेलेली होती. म्हणून मी लाईनमॅन साहेबांना फोन करून विचारलं की बाबा लाईट का जाते सारखं सारखं, तर ते म्हणले साहेब लाईट मेन लाईनची तार तुटलेली आहे, त्याच्यामुळे लाईट गेलेली आहे. कारण हे गे काल रात्रीच आमच्या गावातल्या शेळ्या चोरीला गेल्या त्या, त्याच्या अगोदर आठ दिवस अगोदर दहा शेरड्या चोरीला गेल्या, कारण शेतकऱ्यांचं खूप सारं चोरीमारी व्हायला लागली. त्याच्यामुळे मग मी लाईनमॅन साहेबांचा फॉलोअप घेत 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 संध्याकाळच्या साडेआठ वाजल्या. मग साडेआठ वाजता साहेबांना सा साहेबांना मी म्हणलं की साहेब ॲक्च्युली काम चाललंय कुठं मला बघायचं आहे. मग त्यांनी मला सांगितलं की बारूळच्या शिवारात काम चाललं. मग मी बारूळच्या शिवारात जाऊन काम बघितलं, पाहणी केली तर काम चालू होतं.
च्या संदर्भामध्ये जे आहे यापूर्वीही देखील पाठपुरावा करण्याचा प्रयत्न केला जातो. नेमकं कशामुळे ही घटना घडली असं तुम्हाला वाटतं?
घटना कशामुळे घडली म्हणजे गेल्या महिन्यात पण असंच झालं होतं. शेतकऱ्यांचे आणि पवनचक्कीच्या लोकांचे भांडण झाले. ते भांडण झाल्यानंतर मी मी मासिक मिटिंगच्या चालू होती माझी मासिक मिटिंग, त्यात तेवढ्यात मला शेतकऱ्यांचा फोन आला की बाबा असं असं झालेलं आहे, तुम्ही या. असे एक दहा बारा स्कॉर्पिओ भरून आलेले आहेत. मग मी गेलो तिथं. गेल्यानंतर पाहिलं, मग मी त्यांना विचारलं की बाबा तुम्ही कोण, तर ते म्हणले आम्ही पवनचक्कीचे आहेत अधिकारी. मग मी म्हणलं अधिकारी आहेत तर तुमचा I D दाखवा. त्यांनी काय मला I D दाखवलेला नाही. I D दाखवलेला नसल्यामुळं मग मी म्हणलं तुमचा आणि शेतकऱ्यांचा लांब लांबपर्यंत संबंध येत नाही, त्याच्यामुळे तुम्ही शेतकऱ्यांना त्रास देऊ नका. मग त्याच्यानंतर मी आमचे बीट अंमलदार त्यांना मी फोन केला, पण बीट अंमलदारांनी काय मला स म्हणजे रिस्पॉन्स व्यवस्थित नाही दिला. मी व्यवस्थित नाही दिल्या म्हणजे त्यांनी म्हणले की बाबा शेतकरी तुम्ही शेतकरी आणि पवनचक्कीवाले बघून घ्या, कारण हे काय तुमचं मिटत नाही आहे. मग मी म्हणलं साहेब इथे लोक मारायला आलेत आम्हाला, कसं मिटवायचं, तुम्ही या. तर साहेब काय आले नाहीत. मग मी आमचे विशाल भैया रोचकरी तुळजापूरचे त्यांना मी फोन केला, ते दहा ते पंधरा मिनिटात माझ्याजवळ आले. मग त्याच्यानंतर मग तिथनं हा प्रकार वाढत गेला. मग त्याच्यानंतर मग तुमच्यासारखे बातमीवाले आले. मग मी त्यांना सांगितलं की बाबा
पोलिस हे सर्व घटनेचं पोलिसांनी काय दखल घेतली?
त्या पहिल्यांदा तर काही दखल घेतली नाही, आमचे बीट अंमलदार स्वतःने दखल घेतली नाही, त्याच्यामुळे मला विशाल भैयांना बोलून घेतल्यानंतर मग हे पुढचं वाढत गेलं. मग वाढल्यानंतर आज ही वेळ आली की माझ्यावरच हल्ला झाला.
तर ह्या घटना घडलेली आहे, आजच्या गुन्हा वगैरे काय दाखल,
दुःख गुन्हा दाखल केलेला आहे, रात्रीच गुन्हा दाखल केलेला आहे त्यांनी.
काय एकंदरीत तुमची आता मागणी आहे प्रशासन?
माझी मागणी असंच आहे प्रशासनाने की जर माझ्यासारख्या सामान्य माणसाला जर असं होत असेल की मग गावच्या सरपंचावर हल्ला होतो, मग गावचा विकास करायचा कसा, लोकांनी लोकांसाठी करायचं काय? जर माझ्यासारख्या सरपंचावर जर हल्ला होत असेल तर संरक्षण देणं हे गरजेचं आहे मला, असं मला वाटतंय. कारण माझ्यावर एवढा घाण हल्ला, जर मी जर सावधगिरी बाळगली नसती, मी जर तिथनं पळून गेलो नसतो, आज मी तुमच्या दिसलोच नसतो, आज माझी मयत झाली असती. एवढा डेंजर.
किती लोक तुमच्यावरती हल्ला केला?
चौघ जण होते, एक हे दोन टू व्हीलर होत्या आणि त्यांनी पण तोंडाला बांधलेलं होतं, नंबर प्लेटला काळा कपडा बांधलेला होता, त्याच्यामुळं मी त्यांना गाडीचा बी नंबर घेऊ शकत नव्हतो आणि त्यांचा तोंड बी बघू शकत नव्हतो, कारण पुढून येऊन त्यांनी पहिले अंडे मारले. अंडे मारल्यानंतर मग लेफ्ट साईडची काच फोडली, काच फोडल्यानंतर पेट्रोलचे जे बॉ ह्याच्यात फुग्यामध्ये पेट्रोल होतं ती गाडीत मारलं आणि पेटवण्याचा प्रयत्न केला. पण आमचं भाग्य एवढं चांगलं होतं की वाऱ्यामुळं पेट काय पेटला नाही. जर पेटला असतं तर आज मी तुमच्यात दिसलो नसतो.
एकंदरीत अशा पद्धतीने जे आहे हल्ला करण्यात आलेला आहे. आता या पवनचक्कीच्या गुंडांना जे आहे प्रशासन आता कितपत आता कारवाई करणार हे आता पाहणं तितकंच महत्त्वाचं ठरेल. व्हिडिओ जर्नलिस्ट सतीश राठोडसह Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.
प्रतिनिधी Ayub Shaikh, N T V news Marathi, Tuljapur, Dharashiv.